साबळेनगर, क्रांतीनगर आणि संतोषी माता नगरमधील रहिवाशांसोबत आमदार मंगेशजी कुडाळकर यांची एक विशेष चर्चा बैठक आज इथे संपन्न झालेली आहे. तर आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत की लोकांची नजर एकंदरीत लागलेली होती आणि प्रश्न कुठेतरी मोठाच निर्माण होता, पण आजपर्यंत पाठपुरावा करणारे आमदार मंगेशजी कुडाळकर यांच्या माध्यमातून सतत व प्रयत्न करण्यात आलेलं होतं. पण आता सध्या बैठक झालेली आहे, तर सध्या काय एकंदरीत चर्चा झाली आहे आपण थेट मंगेश कुडाळकर यांच्यासोबत बातचीत करणार आहोत. काय सांगाल एकंदरीत आज सर्व लोक इथे जमलेत आणि नोटीस रेल्वेकडनं देण्यात आलेली आहे, त्यामुळे लोकांमध्ये कुठेतरी भीतीचं वातावरण परत एकदा दिसतंय. कशा प्रकारे आपण पाठपुरावा करताय आणि काय चर्चा झाली आहे?
आपण बघितलं असेल तर सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार आज सेंट्रल रेल्वेच्या जागेवरील ज्या वसाहती आहेत त्यांना नुसतं कुर्ल्यात नाही तर संपूर्ण Mumbai Maharashtra मध्ये या नोटीस आलेल्या आहेत आणि त्यासाठी त्यांनी टप्पे पण दिलेले आहेत. त्या टप्प्यानुसार प्रत्येकाला नोटीस त्या ठिकाणी आलेली आहे. या संदर्भात माझं सेंट्रल रेल्वेचे जे महाव्यवस्थापक आहेत त्यांच्याशी बोलणंसुद्धा झालेलं आहे आणि पहिल्याप्रथम यांना त्याच जागेवरती एक तर पुनर्वसन त्यांचं व्हावं, तर तुम्ही त्यांचं पुनर्वसन करताना त्यांना योग्य जागा देऊन नंतर मग त्यांना घर खाली करण्यासाठी लावावे अशी मागणी माझी आहे. आणि तर माननीय मुख्यमंत्र्यांना सुद्धा मी पत्र दिलेलं आहे की यांचं पुनर्वसन करणे जसं Maharashtra सरकारच्या अंडर ज्या जागा आहेत त्या जागेवरतील ज्या वसाहती आहेत, झोपडपट्ट्या असतील त्या बाबतीतलं धोरण नक्की आहे. म्हणजे SRAच्या माध्यमातून म्हणा, जर म्हाडाची जागा असेल, कलेक्टरची जागा असेल, महापालिकेची जागा असेल किंवा अन्य कुठल्या जागा असतील तर त्यामध्ये Maharashtra सरकार SRAच्या माध्यमातून तिथे डेव्हलपमेंट होतं. पण ह्या ठिकाणी रेल्वेचा असा कुठलाच कायदा नाही की तिथे डेव्हलपमेंट होऊ शकेल आणि म्हणून त्या बाबतीमध्ये एक चर्चा करण्यासाठी मी माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीत रेल्वेच्या अधिकाऱ्यांशी किंवा रेल्वे मंत्र्यांशी आपण चर्चा करून या बाबतीमध्ये एक तोडगा कायमस्वरूपी निघावा या दृष्टीने पावलं उचला.
एकंदरीत धारावीमधल्या जसं रेल्वे लागत ज्या झोपड्या होत्या त्याला कुठेतरी Maharashtra सरकारने निधी देऊन पैसे देऊन त्यांना ते घेण्यात आलेलं होतं, मग त्याच धोरण इकडे का नाही?
त्याच धर्तीवरती मी मागणी केलेली आहे की धारावीला ज्या पद्धतीने रेल्वेला काही अमाऊंट देऊन किंवा कशाबद्दल त्यांचं पुनर्वसन करण्याची प्रक्रिया चालू आहे त्याच धर्तीवरती इतर Mumbai तील नव्हे तर निदान माय कुर्ला विधानसभेतील ह्या तीन ज्या वसाहती आहेत, साबळेनगर, संतोषी मातानगर आणि क्रांतीनगर, तर ह्या वसाहतींना आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये एक तर पुनर्वसन त्यांचं तिथेच करावं किंवा एक तर रेल्वेला जर संबंधित तुम्ही काही रक्कम किंवा जे काही ठरलं असेल धारावीप्रमाणे तशा प्रकारचं देऊन आपण एकदा विषय तो संपवावा.
सर, आतापर्यंत जे गेल्या 50 वर्षापासून जी वसाहती तिथे आणि लोकांचंही तिथे पुनर्वसन झालेलं आहे, जसं लल्लूभाई झालं, वाशी नाका झालं, अनेक जागेवरती पुनर्वसन करण्यात आलं आणि आता ज्या मेट्रो लाईन मध्ये ज्या कटिंग होत आहेत त्यांनाही रूम देण्यात आलेलं आहे.
बरोबर,
तर मग बाकीच्या लोकांमध्ये पण भीतीचं वातावरण, कारण की रेल्वेकडनं हे पत्र आलेलं आहे, तर कारण की प्रत्येकाचं स्वप्न असतं, स्वप्नाचं घर आहे, तर कुठेतरी हक्काच्या घरासाठी लोकांमध्ये एक चिंताजनक परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर आता चर्चा काय झाली आणि आपण कसा पाठपुरावा करणार आहात याचा?
या बाबतीत मगाशी सांगितल्याप्रमाणेच की Maharashtra सरकारच्या अंडर ज्या जागा आहेत, जसा तुम्ही म्हटला मेट्रोचा प्रोजेक्ट असेल तो Maharashtra सरकारच्या अंडर आहे, म्हणजे MMRDA म्हणा, ह्याच्या माध्यमातून या PAP उपलब्ध आहेत. तशा रेल्वेच्या स्वतःच्या PAP, transit camp ह्या उपलब्ध नसल्यामुळे त्यांनी Maharashtra सरकारवरतीच हा भार ठेवलेला आहे आणि म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांना आपण ते निवेदन दिलेलं आहे आणि ह्या संदर्भात बैठक लावायला सांगितली आहे की एकदा ह्याच्या बाबतीत धोरण आणि कशा पद्धतीने आपल्या लोकांना न्याय देता येईल या दृष्टीने बैठक लावून त्यांना न्याय द्या अशा प्रकारची मागणी आपण केलेली आहे.
सर, आता नोटीस दिली त्या संदर्भात लोकांनी काय करावं आणि लोकांनाही आपल्याकडनं अपेक्षा खूप आहेत, सतत आपण विधिमंडळातही या गोष्टी मांडलेल्या आहेत, पण आता सध्या नोटीस आल्यानंतर लोकांमध्ये जे भीतीचं वातावरण, आपण लोकांना काय आव्हान कराल?
मी सर्व नागरिकांना आवाहन केलेलं आहे की आपण त्यांना नोटिसीला उत्तर द्या. चांगल्या प्रकारे 50 वर्षापासून आपली वसाहत आहे, तर त्या सबंधीचे पुरावे जे काय असतील, पेपर असतील ते आपण सबमिट करा. योग्य जे आपल्या घराविषयी पेपर असतील ते सुद्धा आपण सबमिट करा आणि लवकरात लवकर कशा पद्धतीने, कारण आता अधिकाऱ्यांशी सुद्धा माझं बोलणं झालेलं आहे, सेंट्रल रेल्वेच्या महाव्यवस्थापनाशी बोलणं झालं आहे, त्यांना सुद्धा मी सांगितलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये जोपर्यंत त्यांचं पुनर्वसन होत नाही तोपर्यंत त्यांना तिकडनं हलवू नका, अशा प्रकारची विनंती मी केलेली आहे त्यांना.
इथे आपल्याबरोबर स्थानिक आहेत, तर आपण थोडक्यात त्यांच्याकडनं जाणून घेऊया. चर्चा करण्यासाठी ते इथे सध्या पोहोचलेले होते. गौतम साबळे आपल्या बरोबर आहेत. गौतम साबळे, काय चर्चा झाली, आता आपण काय विषय मांडलेले?
या ठिकाणी आम्ही जे चिंताग्रस्त असताना ते आमची जी चिंता आमचे कार्यसम्राट आमदार माननीय मंगेशजी कुडाळकर साहेब यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की तुम्ही ज्या राहता त्या जागेवर तुम्हाला कोणी हलवू शकत नाही आणि त्यांनी ग्वाही दिलेली आहे की जोपर्यंत आपल्याला प्रशासनाशी भांडण्याची त्यांनी ताकद दाखवलेली आहे आणि आम्हाला न्याय देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि असं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. तरी आम्ही त्यांनी सांगितलेल्या जे काय अटी आहेत ते आम्ही फॉलो करणार आहोत आणि त्या रेल्वेला काही कागदपत्र जे आमच्या घराचे असतील ते आम्ही ते सबमिट करणार आहोत. पण सबमिट करत असताना आम्हाला जे त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की तुम्ही ज्या राहणाऱ्या घराला घर तुम्हाला मिळवून देण्याचं काम हे आमचे माननीय मंगेशजी कुडाळकर साहेब यांनी आम्हाला आश्वासन दिलं, त्याबद्दल आता आम्ही त्यांची या ठिकाणी आभार मानतोय आणि त्यांनी असंच आम्हाला सहकार्य करत राहावं हेच मी या ठिकाणी सांगतोय.
आपल्याबरोबर इथे अजून काही ज्येष्ठ तिथले कार्यकर्ते, तर काय सांगाल एकंदरीत काय चर्चा झाली? लोकांची आशा आहे आणि लोक आता आपल्याकडे पाहता, कारण की आपण एक समाजसेवक आणि एक कार्यरत आहात, तर लोकांची नजर आता आपल्याकडेही आहे. कशा प्रकारे लोकांना दिलासा भेटेल, काय काय तिकडून येईल?
आता या ठिकाणी साहेबांनी सांगितलेलं आहे की मी तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही, तुमच्या पाठीशी मी आहे, तुमची पूर्ण मी हे करतो असं सांगितलेलं आहे. त्या
काय सांगाल, भीतीचं काही काळजी करण्यासारखं काय आहे का? चर्चा कशी झाली, सकारात्मक झाली, काय सांगितलं आमदारांनी, काय त्यांच्याकडनं सांगण्यात आलं?
काही दिवसापूर्वी क्रांतीनगर, संतोषी माता नगर आणि आज आलेलं लेटर ते साबळेनगर ह्या ठिकाणी रेल्वे प्रशासनाने तुम्ही अनधिकृत आहात आणि त्या तुम्हा राहतात त्यांचा रेल्वे कॉलनीला त्रास होतोय आणि त्याच्या त्या घाणीमुळे प्रॉब्लेम होतोय असं एक लेटर आज आलेलं आहे. सर्व रहिवाशामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. ते सर्वजण आमदार साहेबांकडे आले. आमदार साहेबांनी एक मोठ्या प्रचंड ह्याच्यामध्ये एक बैठक लावली. त्या बैठकीमध्ये साहेबांनी असं सांगितलेलं आहे की जे काय रेल्वेने तुम्हाला उत्तर मागितलेलं आहे ते जे काय पेपर सबमिशन करायला सांगितलं आहे ते पेपर सबमिशन करा. ह्या विषयावर साहेबांनी रेल्वे प्रशासन असतील आणि आपले CM असतील माननीय एकनाथजीराव शिंदे ह्यांच्याबरोबर चर्चा करून ह्याच्यावर आपण कसा तोडगा काढून लोकांना घराला घर मिळालं पाहिजे हा माझा पूर्ण प्रयत्न राहील असं आमदार साहेबांनी आपल्याला आश्वासन दिलं आहे. आणि आपलं क्रांतीनगर, संतोषी माता आणि साबळेनगर हे त्यांनी एक दत्तक वस्तीच घेतलेले आहे. आज ते आपले मायबाप आहेत आणि ह्या गोष्टीवर ते पुरेपूर्ण प्रयत्न करून प्रत्येकाला घर दिलं जाईल हा ते 100% प्रयत्न करतील आणि आपल्या घराला घर दिलं जाईल हे असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि ते पूर्ण करतील अशी मला खात्री आहे.
नक्की. तर लोक इथे आपण बघताय साबळेनगर मधले आणि क्रांतीनगर संतोषी माता नगर मधील रहिवासी इथे पोहोचलेले होते मोठ्या संख्येत आणि लोकांची एकच मनामध्ये शंका होती, ती आज कुठेतरी एकंदरीत चर्चा झाल्यानंतर आता कुठेतरी दिलासादायक वाटतंय, कारण की आमदार मंगेशजी कुडाळकर सतत लोकांच्या पाठीशी आहेत आणि नेहमीच पाठपुरावा करणारे असे कर्मठ आमदार आज कुठेतरी लाभलेले आहेत आणि नक्कीच त्यांनी विधिमंडळातही ह्या गोष्टीला त्यांनी सतत धरून लावलेलं होतं आणि ह्याकडेच आता कशा प्रकारे सरकार आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे जे नक्कीच लोकांच्या मनामध्ये आज कुठेतरी त्यांनी जागा निर्माण केलेली आहे, तर नक्कीच ते कसे याकडे पाहतात, तर ह्या गरीब गरजू लोकांना जे इथे राहतात हातावरती पोट आहे आणि काही लोक अशा अवस्थेत आहेत, तर नक्कीच अशा लोकांना बेघर तर व्हायला लागणार नाही ना. तर नक्कीच आपल्याला काय वाटतंय ह्या व्हिडिओला नक्कीच कमेंट करायला विसरू नका. अगर आवडली असेल बातमी तर जास्तीत जास्त शेअर करा आणि पाहत राहा prabhavshali news.
एक नंबर घेते.